सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पांढरीपूल येथे रविवारी कंटेनर दुचाकीच्या अपघातात 4 जण ठार तर 1 जण जखमी झाल्याची घटना संध्याकाळी 4च्या सुमारास घडली. या अपघातात आई वडिलांसह 2 भावंडांचा मृत्यू झाला आहे. अनिल बाळासाहेब पवार, सोनाली अनिल पवार, माऊली अनिल पवार व एक 6 महिन्याची मुलगी अशी दुचाकीवर मृतांची नावं आहेत. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचाच भगवा फडकणार आहे, त्यात नगरचा वाटा महत्त्वाचा असेल. जिल्ह्यात विधानसभेच्या 3 ते 4 जागा जिंकून येतील. नगरमधील ताबेमारी गुंडगर्दीला मूठमाती देण्यासाठी 2-3 जणांच्या हातात असलेले नगर जिल्ह्याचे राजकारण बदलावे लागेल, असे आवाहन शिवसेनेचे ठाकरे गटाचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. श्रीरामपूर तालुक्यातील हक्काचे पाणी पळविणारे आणि या भागाचे वाळवंट करण्यासाठी टपलेल्या महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे तालुक्याच्या ऊस उपलब्ध वाढीसाठी कोणतेही योगदान नाही. त्यामुळे अशोकच्या सभासद शेतकऱ्यांनी प्रवरा व संगमनेर कारखान्यास ऊस न देता आपल्या भागाची कामधेनू असणारे अशोक कारखान्यास ऊस पुरवावा, असे आवाहन माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी केलं आहे. ahmednagar जिल्ह्यातील साखर कारखान्याचा मार्च अखेरीस पट्टा पडण्याची शक्यता आहे. यंदा गळीतासाठी कमी ऊस असतानाही हंगाम लांबला. अवकाळी पावसामुळे ऊस तोडणीस अडथळा निर्माण झाला होता. परिणामी हंगाम रेंगाळला, अन्यथा बहुतांशी कारखान्यांनी धुराडी फेब्रुवारीतच बंद झाली असती. आजपर्यंत कर्जतच्या अंबलिका साखर कारखान्याचे सर्वाधिक 8.25 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले आहे. वकील दाम्पत्याची हत्या करण्याप्रकरणी अटक केलेल्या आरोपींना राहुरी न्यायालयाने काल 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. किरण नानाभाऊ दुशिंग, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. राहुरी पोलिसांनी काल सकाळी 11:30 वाजता आरोपींना राहुरी न्यायालयात हजर केले. काल सुट्टीचा दिवस असताना वकिलांनी न्यायालयात मोठी गर्दी केली, परंतु कोणीही आरोपीचे वकीलपत्र घेतले नाही. त्यामुळे न्यायालयाचे कामकाज खोळंबले. न्यायालयाच्या आदेशाने आरोपींना वकील मिळाल्यानंतर संध्याकाळी 4 वाजता सुनावणी झाली. राहुरी पोलिसांनी खुनाचे पुरावे गोळा करण्यासाठी आरोपींची 14 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली. न्यायालयाने 10 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. अकोले तालुक्यातील मानेर शिवारातील शेतीच्या वादातून 70 वर्षीय शेतकऱ्याचा निर्घृण खून करण्यात आला. 24 जानेवारी दुपारी 1:30च्या सुमारास शेतकऱ्याची शेतीच्या वादातून एकमेकांसोबत बाचाबाची झाल्यानंतर रात्री उशिरा ही घटना घडली आहे. या गुन्ह्यातील संशयित आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. काशीनाथ सोमा बांबळे असे घटनेतील मृत शेतकऱ्याचे नाव आहे. या संदर्भात राजूर पोलीस ठाण्यात मृताची सून सुनीता नवनाथ बांबळे यांनी फिर्याद दिली आहे. आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांच्या वाहनावर डंपर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. यात एक पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाला असून या प्रकरणी सराईत गुन्हेगारावर नेवासा पोलिसात खुनाच्या प्रयत्नात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुकाण्याजवळ गेवराई परिसरात शनिवारी दुपारी हा प्रकार घडला. या प्रकरणी पोलीस नाईक तुकाराम खेडकर यांच्या फिर्यादीवरून सागर कर्डिले यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास उपनिरीक्षक अहिरे करत आहेत. आगामी लोकसभेची निवडणूक देशाचे व राज्य संघटनेचे भवितव्य ठरविणारे आहे. लोकसभेच्या जागा वाटपाचा विषय मोठा असतो, त्यामुळे जागा वाटपात काही इकडे तिकडे होई, परंतु इंडिया आघाडीत कोणतीही फूट न पडता ती भक्कमच राहिली, असा आशीर्वाद काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या बिगुल वाजवण्यास 1.5 महिन्याचा अवधी शिल्लक आहे. त्यामुळे जिल्ह्यात 3 व 5 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या जिल्हाबाहेरील व तसेच जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या 85 महसूल अधिकारी बदलीसाठी पात्र असल्याची माहिती शासनाला पाठवण्यात आली आहे. यापैकी एक उपजिल्हाधिकारी व एक तहसीलदारांची नुकतीच बदली झाली आहे. माहेरून पिकअप गाडी घेण्यासाठी 50,000 रुपये आणावेत यासाठी विवाहिता आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी घोडेगाव येथे सासरच्या चौघांविरुद्ध सोनाई पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी मृत महिलेच्या पतीस ताब्यात घेतले असून मोनिका रामकृष्ण पटारे असे आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.